कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मंडणगड शहर विकास आघाडीच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड नगरपंचायतीच्या ढिम्म कारभाराविरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे.
सत्तेसाठी हाव हाव, विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, मांजर करते म्याव म्याव, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिवसाहेबांना बाहेर काढा. आमच्या समोर त्याला पाठवा शिवसाहेबांना.
पंचवीस लाखाचं लोणी खातोय कोणी? शहरवासियांची पाण्यासाठी वणवण करणाऱ्यांचा, शहरवासियांची पाण्यासाठी करणाऱ्यांचा, बेजबाबदार प्रशासनाचा, बेजबाबदार प्रशासनाचा, शहर विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, शहर विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, नगरपंचायत दिवाळखोर करणाऱ्यांचा. अरे पंचवीस खोके, अरे पंचवीस खोके पैसे पण बेजबाबदार प्रशासनाचा, बेजबाबदार प्रशासनाचा, ही नगरपंचायत दिवाळखोरी करणाऱ्यांचा, ही नगरपंचायत.
रस्त्यातील खड्डे बंद, स्ट्रीट लाईट नादुरुस्त, स्मशानभूमी शेड, आरोग्य या विरोधात शहर विकास आघाडीतर्फे करण्यात आलेल्या ठिय्या आंदोलनामध्ये नगरसेवक विनोद जाधव, आदेश मर्चंडे, योगेश जाधव आदी नगरसेवक सहभागी झाले होते आणि त्यांनी मंडणगड नगर पंचायतीच्या कारभाराविरोधात जाहीर नाराजी व्यक्त केली.
तीन वर्षापूर्वी मंडणगड नगरपंचायत निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मंडणगड शहरवासियांनी अपक्षांच्या बाजूने कौल दिला, दहा अपक्ष निवडून दिले. मात्र त्यावेळेचे माजी आमदार संजयराव कदम यांनी चुकीचा घोडेबाजार करून काही नगरसेवकांना विकत घेऊन त्यांना लालच देऊन सत्ता स्थापन केली आणि ही सत्ता स्थापन केल्यापासून आजपर्यंत जवळजवळ अडीच वर्षे पूर्ण झाली. या अडीच वर्षामध्ये मंडणगडच्या एकाही रस्त्याचं काम झालेलं नाही, एकही खड्डा बुजवलेला नाही. पाण्यासाठी लोकांना सात सात आठ आठ दिवस वाट पाहावी लागते, पाण्यासाठी वणवण करावी लागते आणि यामुळेच काही मंडणगडची नगर जी लोकसंख्या होती जवळजवळ साडेतीन हजार लोकसंख्या होती, आज ती पाचशे ते हजारांनी कमी झाले. याला जबाबदार हे सत्ताधारी आहेत. मंडणगडमध्ये ते विकासात विकास करत नव्हते, मात्र आम्ही बघायची भूमिका घेतली नाही, तर आम्ही विरोधक असून देखील आम्ही मंडणगड शहराचा शहर शहराचा विकासाचा विडा उचलला आणि या ठिकाणी जवळजवळ चौदा कोटी रुपये आम्ही निधी मंजूर करून आणला. मात्र त्यासाठी आवश्यक असणारे ठराव सत्तेचा दुरुपयोग करून सत्ता जरी देत नाही आणि यामुळेच अनेक कामं खोळंबलेली आहेत. नगरच्या बाईंनी घेतलेले चुकीचे अनेक वेळोवेळी निर्णय, या निर्णयामुळे नगरपंचायत मंडणगडवरती जवळजवळ सव्वा कोटीचा कर्ज झालेला आहे. यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आणि आता जिव्हाळ्याचा विषय की चार महिन्यापूर्वी जी संजयराव कदमांच्या काळामध्ये छत्तीस लाख रुपये खर्च करून जी स्मशानभूमी बांधण्यात आली, या स्मशान शेडचे पत्रे उडाले. आणि मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे की आमच्या या शहरातील गावातील जे काही मृत्युमुखी झाले त्यांच्या दहनविधी करत असताना अचानक पाऊस पडून ते म्हणजे शव अर्ध अर्धवट राहिलेला आहे आणि ते शव दुसऱ्या दिवशी जाऊन पुन्हा एकदा पीठ हे करून त्यांच्यावर अंत्यविधी अग्नी देऊन अग्निसंस्कार करून पूर्ण करण्यात आले. अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता प्रशासनाला लागेल ती मदत आम्ही करण्यास तयार आहोत. आम्ही सांगितलेले देखील आहेत. मात्र गेले चार महिने झाले मंडणगड शहरवासीय जिवंतपणे या शहरामध्ये नरक यातना भोगतायतच, कारण वेळेवर पाणी नाही, रस्ते नाही, वीज नाही आणि नगरपंचायत अनेक वेळा शास्ती लावते नगर जर वेळेवर कर भरले नाही, मात्र सुविधा देण्यास ती ही नाही का म्हणजे सक्षम नाही. आणि स्मशान शेडचा म्हणणं असा विषय असा आहे की अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यासाठी आम्हाला नाईलास्तव आजचा हा आम्हाला आंदोलन करावं लागतंय. यासाठी आज आम्ही त्यांची प्रतिकात्मक शवयात्रा काढलेली आहे आणि ती काढून झाल्यानंतर आता आज आम्ही इथे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही मंडणगड शहर विकास आघाडीचे सर्वच नगरसेवक आम्ही आज ठिय्या आंदोलन करतोय. आम्हाला जर याच्या काही जर व्यवस्थित मिळालं नाही, निर्णय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा पूर्ण शहरवासियांना सोबत घेऊन मोठं आंदोलन करणार याची तुम्हाला गाईड देतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.